स्वर्गीय बाबुरावजी पाटील गोरेगावकर उर्फ नाना यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य कीर्तनाचा कार्यक्रम सोमवार दिनांक तीस डिसेंबर सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत.
कीर्तनकार हरिभक्त परायण गुरुवर्य साध्वी सोनालीताई करपे.
स्थळ न्यू हायस्कूल व कैलासवासी बाबुरावजी पाटील उच्च माध्यमिक विद्यालय, गोरेगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
विनीत माजी आमदार भाऊरावजी पाटील गोरेगावकर, माननीय श्री सुनील पाटील गोरेगावकर, रणजित पाटील, कुलदीप पाटील, वरुण पाटील आणि द्विज पाटील.
तरी सर्व भाविक भक्तांनी या कीर्तनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
भव्य मोफत नेत्र तपासणी शिबिर. कैलासवासी बाबुरावजी पाटील गोरेगावकर नाना यांच्या पुण्यतिथी निमित्त उदयगिरी लायन्स नेत्र रुग्णालय उदगीर यांच्या वतीने मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. शिबिर दिनांक तीस डिसेंबर रोज सोमवारला होत आहे. स्थळ आहे कैलासवासी बाबुरावजी पाटील उच्च माध्यमिक विद्यालय, गोरेगाव. वेळ आहे सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंतची. या शिबिरामध्ये कॉम्प्युटर मशीन व टेक्निशियनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी करून देण्यात येईल. मोतीबिंदू शस्त्रक्रिया उदगीर येथे अल्प दरात करण्यात येईल. तरी गरजू नेत्र रुग्णांनी या शिबिरामध्ये आपल्या डोळ्यांची तपासणी करून घ्यावी.
गेले.